थंडी बघ काय आहे, एसी लावल्यासारखी.
थंडी आहे?
हो. <laughs>
काय रे, काय झालं?
आतमध्ये जाणवत नाहीये पण.
आजचे वेदर अपडेट्स. आज सॉलिड थंडी पडली आमच्या इथे, म्हणजे कालपासूनच थंडी वाजतीये. राहू अभ्यास करतोय आणि राहूने आत्ता सांगितलं की फॅन बंद करा. आणि राहू आणि अंकिता फॅन आणि एसी शिवाय राहू शकत नाहीत. मोस्टली त्यांना फॅन आणि एसी लागतो. आणि आज राहू सांगतोय की फॅन बंद करा म्हणजे नक्कीच थंडी पडलेली आहे. हो ना राहू?
हा.
किती थंडी वाजते?
बाबा, मी जेव्हा आता खेळायला गेलेलो तेव्हा पण मला थंडी वाजत होती.
हो, मग आता स्वेटर घालायला लागूया आपण.
हो. घेऊया ना आता.
आहे ना स्वेटर तुझा?
लहान होतोय, लहान होतोय जरा.
हो काय?
हो, आम्ही घालून बघितला पण थोडासा तोकडा होतो ना.
अच्छा. हा हा हा
होतोय बरोबर, बॉडीला हे होतोय पण जरा तोकडा होतोय आता.
म्हणजे ते शॉपिंग आलं आता, Winter shopping.
विंटर सुरू झाला. म्हणजे काल सुद्धा जेव्हा मी आणि पुष्कर रात्री जेवण झाल्यानंतर चालायला गेलो तेव्हा खरोखरच थंडी वाजत होती. आणि आमचं झालं काय होतं ना, गेल्या आठवड्यात आम्ही तिथे होतो तर तिथे आम्हाला अशी काही थंडी जाणवली नाही, कारण आम्ही एसी लावून झोपायचो. पण इथे आल्यानंतर आई म्हणाली की नाही अंकिता, इथे फॅन सुद्धा सहन होत नाहीये. आणि खरंच आहे, आज सुद्धा राहू जसं म्हणाला तो खेळायला जा गेला तेव्हा थंडी वाजत होती. ही जरा जरी खिडकी उघडली आमच्या हॉलची तरी गार वारे वाहत आहेत. सो थंडीला सुरुवात झाली असं म्हणू शकतो आपण.
आगे पडला ना खाली.
Thank you.
Welcome.
Sweater, hat.
आणि Hat घ्यायची का ती कॅप आणि
ते हेच घेऊया
हा
सॉक्स, ग्लोव्ज ते नको ना?
हुडी ती.
हा, नाही एवढी नाही आहे.
एवढी नाही आहे थंडी, एवढी आपल्या इथे पडत पण नाही.
नाही.
आली निम्मी, अजून पण निम्मीच म्हणतो का झुरळ आहे?
जुळं.
आता झुरळ म्हणतो तो.
आता झुरळ
लहानपणी निम्मी म्हणायचा तो झुरळला.
आई येऊ.
राहू दे, जाऊ दे.
आम्हाला माहिती नाही निम्मी म्हणजे कुठल्या अर्थाने तो निम्मी म्हणतो.
हा, म्हणजे आम्ही म्हणायचो काय निम्मी काय. बाकी नेहमीप्रमाणे रुटीन सुरू आहे. अर्धी कामं झाली आहेत, अर्धी कामं करायची आहेत. मेन म्हणजे डिनर. आणि डिनरला आज जसं म्हटलं की आज थंडीचा विषय आमचा चालू होता, सो गरम गरम खिचडी करणार आहे, त्याचीच तयारी करायला घेतली आहे. राहू खेळून आला होता, मग त्याला मखाना हवा होता, सो तो थोडासा फ्राय करून ठेवलाय. राहूची आता शाळा सुरू झाली आहे आजपासून, सो उद्या डब्याला राहूला इडली द्यायची आहे. त्याचं इथे मी दुपारी भिजवून ठेवलेलं, आता त्यातलं पाणी काढून ठेवते.
आणि इथे अंकिताने खिचडीची तयारी काढलेली आहे, जी मगाशी तिने सांगितलं आपल्याला. हे काय आहे?
बॅलन्स करायचा आपण. हा, पण मला म्हटलं लागेल ना.
हा, ते लागेल.
हा, म्हटलं ह्याच्यात टप्पा करून त्याच्यातच हे करायचा.
हो लागेल पण
हे हाताला लावा, हे बघा, हे असं
बघू तो इकडे. मगाशी गुंतले होते ना हे एका एकमेकात, सोडवले का?
सोडवले ना आईने.
हा, आई
हे घे,
मस्त आहे.
एकदमच स्मार्ट आहे.
आई स्मार्ट आहे, आई एकदमच स्मार्ट आहे.
<laughs> आईनं सोडवता आलं ना.
हा
असं काउंट करा तुम्ही, वन टू थ्री.
हा चालेल.
हा कर.
वन, हा वरती घे.
एक दोन तीन.
सहा गेला बाहेर.
उघडली का राहू खिडकी?
हो, उघडली त्याने.
उघड.
उघडली ना. ही पण उघड थोडीशी.
आमच्या ह्या घरात माहिती नाही पण कांदा चिरल्यावरती खूप डोळ्यात पाणी येतं. कसं काय माहित नाही, मे बी वाऱ्याचा जो झोत आहे तो किचन पासून इथे लिव्हिंग रूम आणि बेडरूम मध्ये पण जात असावा.
हा तेच तिथे अजिबात येत नाही.
जाम येतो यार.
<laughs> जाम येत.
म्हणजे मधल्या काळात तर राहू मला सांगायचं, आई तू टेरेसमध्ये जा आणि कांदा चीर, मग मी जाऊन बसायचे तिथे.
हो हो.
पण रोज नाही शक्य होत ना, पटापट कामांमध्ये असंच उभ्या उभ्या चिरलं जातं.
आता त्या घरात चिरतेस तेव्हा नाही जात डोळ्यात.
आणि तिथे तर उलट ओपन किचन आहे, म्हणजे असं एकदमच.
हो, पण तिथे नाही जात. हे बघ किती गेला, डोळ्यात पाणी आलं.
हे बघ फेनुग्रीक.
अच्छा, फेनुग्रीक, बरोबर. हा, लहानपणी ते कार्ड होतं ना तुझ्याकडे, त्याच्यात फेनुग्रीक होतं ना.
हा फ्लॅश कार्ड.
हे बघ फेनुग्रीक, मेथी.
फेनुग्रीक.
आणि <laughs> थंडी एन्जॉय करतात तिथे.
थंडी
आणि ही लिटरली खूपच थंड झाली आहे लादी.
बापरे ना,
मस्त वाटतंय ना राहू?
थंडी थंडी, चला चला चला,
थंडी वाजते. चला चला आत लवकर.
चप्पल घाला, चप्पल.
चप्पल घाला, स्लीपर घाला.
चप्पल घाला.
आपल्या स्लीपर काढायला लागतील आता, वरती आहेत ना?
बापरे नाही काढल्यात ना आपण त्या इथे.
काढले आहेत का?
हो त्या बघ तिथेच ठेवल्या त्या बघ.
माझे कुठे आहेत?
राहूची पण काढली ना राहू आपण.
टाईल सुद्धा सॉलिड थंड झाल्या.
आमचा फॅन बघा दोन वरती आहे.
फॅन एक वर दोन वरतीच ठेवलंय. हा हा, राहूची इथे आहे. माझी पण असेल बघ खाली तिथे आहे का?
आहे.
हा दे.
हो धर. आई तुझी पण धर.
हो दे मला पण दे, धुवायला लागणार आहे ना, मळली आहे थोडीशी.
हा थोडीशी. गेल्या वर्षी नंतर काढलीच नाही, बघत नाही आपण तिच्याकडे.
गेल्या वर्षी घेतली का त्याच्या मागच्या वर्षी घेतलेली?
गेल्याच्या गेल्या वर्षी आहे का? बरोबर.
हो ना. एकीकडे खिचडीची सुद्धा माझी सगळी तयारी करून झाली आहे. एक बटाटा जरा जाडसर फोडी करून घेतलाय, त्यानंतर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, थोडंसं जिरं आणि कढीपत्ता. तुपावरती आज मी खिचडी फोडणीला घालणार आहे, त्यामुळे इथे तूप घेतलंय. ह्यात मी एक मिरची आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या ठेचून घेतल्यात. त्यानंतर मुगाची डाळ आणि तांदूळ मगाशीच मी थोडेसे धुवून ठेवले होते आणि नेहमीचे आपले हे सगळे मसाले आणि इथे मीठ. खिचडी पहिले पटकन फोडणीला टाकून घेते, म्हणजे खिचडी होईपर्यंत जरा दोन तीन कामं आहेत. जसं म्हटलं की इडलीचं पीठ भिजत घातलं होतं, त्यातलं पाणी काढून ते वाटून घ्यायचं आहे. आणि सकाळी मी आज मार्केटमध्ये गेले होते, सो येताना मेथी मला छान दिसली, म्हटलं आता थंडीसुद्धा पडली आहे, मेथी घेऊन जाऊया, तर ती निवडून ठेवायची आहे. कोथिंबिरीची एक जुडी घेऊन आली होती. जरा खिचडी फोडणीला घालते आणि एकीकडे हे सगळं निवडायला घेते. स्वयंपाक एकदा तयार असला ना की बाकीची कामं पटापट करता येतात आपल्याला. आणि जसं म्हटलं की राहूची आता आजपासून शाळा सुरू झाली आहे, त्याच्यामुळे मग राहू लवकर झोपतो. मग म्हटलं आधी आपण सगळा स्वयंपाक तयार ठेवूया, म्हणजे तो जेवला की तो झोपायला मोकळा आणि मग मी माझी माझी बाकीची कामं करायला मी मोकळी.
तुपावरती इथे आता मी मोहरी, जिरं, त्यानंतर ज्या सगळ्या भाज्या आपण चिरून घेतल्या होत्या आणि हिरव्या मिरचीचं वाटण हे सगळं फोडणीला घातलंय. थोडीशी हळद आणि थोडासा गोडा मसाला ऍड करतेय. हिरव्या मिरचीचं वाटण घातलंय त्याच्यामुळे आज तिखट काही मी ऍड करत नाहीये, फक्त थोडासा गोडा मसाला ऍड केलाय. आणि आता तांदूळ आणि उडदाची डाळ त्यात ऍड करते. चवीनुसार मीठ ऍड करतेय. सगळं छान मिक्स केलंय. आता अंदाजानुसार पाणी ऍड करते. मीडियम आचेवरती आता मी हा कुकर ठेवलाय. एक दोन तीन शिट्ट्या देणार आहे की आपली खिचडी तयार. बऱ्याच मला कमेंट्स आल्या होत्या की ताई तुझे कुकर आम्हाला दाखव. तर हा जो आमचा छोटा कुकर आहे हा बटरफ्लाय कंपनीचा तीन लिटरचा कुकर आहे आणि हा जो मोठा कुकर आहे हा प्रेस्टीजचा आठ लिटरचा आहे. आणि ह्यातली अजून एक मधली साईज जी आहे पाच लिटरची, ती तुम्ही आमच्या जेव्हा आम्ही त्या घरी जातो तेव्हा मी कुकर वापरते, तो आमचा पाच लिटरचा आहे. खिचडी होईपर्यंत जरा हा ओट्यावरचा सगळा पसारा मी आवरून घेते. आणि जसं म्हटलं की मला ही मेथी निवडायची आहे आणि कोथिंबीर सुद्धा निवडायची आहे. सो आता ते मी सगळं आवरते आधी आणि हे निवडायला बसते. राहू हे तर घे, खालीच बसूया. टाईल्स एवढ्या गार झाल्या आहेत ना, आम्ही चटई घातली आहे आणि त्याच्यावरती आता हे सगळं निवडायला बसतो.
नाही.
आण खाली. राहू पण मला हेल्प करणार आहे ना राहू?
येस.
तू पण वर बस बाळा, टाईल्स गार आहेत खूप. आणि ह्या ज्या सगळ्या काठ्या आहेत ना त्या ह्याच्यात ठेव. हा
मला कुठे ठेवली?
याच्यात, या ताटात.
मम्मा, नोव्हेंबर सुरू झाले म्हणून तर नाही ना वाजत आहे
बोल ना. काय?
अं, थंडी.
बरोबर, आता विंटर सीझन सुरू झाला ना.
आता तीन महिन्यापर्यंत म्हणजे आता फेब्रुवारी पर्यंत असणार ना?
हा हा, फेब्रुवारीपर्यंत थंडी आणि मग कुठला सीझन सुरू होणार?
समर.
समर.
आंबा.
आंबा येणार, राहूचा फेवरेट ना.
हा.
मेथी आणि कोथिंबीर एकीकडे निवडता निवडता खिचडी इथे आपली तयार आहे. आणि जसं म्हटलं बाहेर मस्त थंडी पडली आहे, त्यामुळे गरम गरम खिचडीचा आता आम्ही आस्वाद घेणार आहोत. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.